मंडळी, एका भांड्यामध्ये एक बटाटा किसून घेतलेला आहे, तो टाकून घेतला. त्यामध्ये अर्धा वाटी साबुदाणा पीठ घातलेला आहे आणि अर्धा वाटी भगरीचं पीठ घातलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घातला आणि चार चमचे शेंगदाण्याचा कूट जाडसर असा घातलेला आहे. चवीपुरता मीठ घातलं आणि छान असं हे मळून घेतलं. शेंगदाण्याचं जाडसरच कूट करायचं आहे आणि जे भगर आणि साबुदाणा आहे ना ते थोडंसं भाजून घेतलं आणि नंतर मी बारीक केलेलं आहे. त्यानंतर हे मळून घेतलेलं पीठ आहे ते त्यातला एक गोळा काढून घेतला आणि तव्यावरती छान असं तेल लावून थापून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे असे होलं करून घ्यायचे. मग थालीपीठ आहे ते छान असं व्यवस्थित असं भाजलं जातं. तर यावरती वरतून तेल लावायचं किंवा तूपसुद्धा लावू शकता तुम्ही. आणि खरपूस असं हे थालीपीठ आहे ते भाजून घ्यायचं. वरतून पाच मिनिटासाठी झाकणसुद्धा ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित असं परतलं जात आहे. त्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, छान असं खरपूस हे थालीपीठ भाजलं जातं. चवीला सुद्धा अप्रतिम असं लागतं आणि बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा दह्यासोबत सुद्धा तुम्ही ही एन्जॉय करू शकता. अप्रतिम अशी चव लागते ह्याची. अगदी उपास असेल ना तर पोटभरीचा हा नाश्ता होऊ शकतो. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.